तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या पायपिंगचं फिनिशिंग बघू शकता आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंग कशी लावायची तर ते बघणार आहोत. तर फ्रेंड्स ही जी पद्धत आहे पायपिंग लावण्याची तर तुम्ही यूट्यूबमध्ये कितीही व्हिडिओ बघा, तुम्हाला ही जी पद्धत आहे अजिबात दिसणार नाही, त्याचे व्हिडिओ अजिबात तुम्हाला दिसणार नाही. तर एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला ही जी पायपिंग आहे लावायला अगदी सोप्या पद्धतीने जमेल. तर तुम्ही कॉर्ड पायपिंग घेतलेली आहे. आता कॉर्ड पायपिंग जी आहे माझी थोडीशी डोरी जी आहे जाड आहे, माझ्याकडे जे अवेलेबल होती तर ती मी ते घेतलेली आहे. जर तुम्हाला लहान पायपिंग बनवायची असेल तर त्याचीसुद्धा डोरी जी आहे एकदम या साईजपेक्षा लहान मिळून जाते. आता इथं बघू शकता दीड इंचाच्या ज्या पट्ट्या आहेत मी इथं कट केलेल्या आहेत. तर जे मी कापड वापरत आहे तर ते रोज गोल्ड कलर आहे, कारण ब्लाऊज पिसामध्ये रोज गोल्ड कलर होता, सो मी हे कापड घेतलेलं आहे इथं रोज गोल्ड. आणि दीड इंचाची पट्टी जी आहे मी कट केलेली आहे, तीन पट्ट्या मी कट केलेल्या आहेत. त्याच्यानंतर जी पट्टी होती थोडीशी हार्ड होती, तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की पायपिंग लावायच्या आधी आपल्याला त्याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यामुळे काय होतं, ज्या पट्ट्या आहेत आपल्या थोड्या मऊ पडतात आणि पायपिंग आपल्याला फोल्ड करायला खूप इझी जातं. त्यामुळे जर तुम्ही ब्रॉकेटचं कापड वापरत असाल किंवा जसं आता मी हे रोज गोल्ड किंवा गोल्डनचं ब बरेच जण लावतात पायपिंग, तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. एकदम जे कापड जर हार्ड असेल तर ते पूर्ण मऊ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण पायपिंग लावायला चालू करूयात. आता इथं बघू शकता गळा रुंदी जी आहे मी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि जी गळ्याची उंची आहे तर मी घेतलेली आहे साडेदहा इंचावरती आणि बोटनेक पॅटर्न आहे, हा कस्टमाइज ब्लाऊज आहे. सो इथं डिझाईन जी आहे मी बनवत आहे या पद्धतीची. तर ही जी पायपिंगची पद्धत आहे तर ती तुम्ही नॉर्मल गोल गळ्याला सुद्धा वापरू शकता किंवा कोणत्याही आणि डिझाईनला जे आहे ते वा वापरू शकता. जर तुम्हाला पायपिंगचे ब्लाऊज घालायला आवडत असतील आणि पायपिंग जमत नसेल तर तुम्ही ही जी ट्रिक आहे नक्की यूज करू शकता. तर एकदम छान असा व्हिडिओ आहे, जर तुम्ही नवीन शिकत असाल तर एकदम पटकन जमणारी जी पायपिंग आहे ही. आता हा बघा मी आपला जो बॅक पार्ट आहे तो कट केलेला आहे. तर छत्तीस साईजचं हे जे बॅक पार्ट आहे मी ते कटिंग केलेलं आहे. आता हा आपण मेन कापडावरती ठेवून आहे तसा पहिल्यांदा आपण ह्या स्टिच करायचा आहे, कारण आपण याला पायपिंग लावणार आहोत. तर त्यामुळे या गळ्याला जो आहे आपण पलटी वगैरे अजिबात काही करायचं नाही, जसं आपण अस्तर कट केलेला आहे तसंच मेन कापडावरती ठेवून जे आहे तर ते स्टिच करायचं आहे. तर स्टिचिंग करताना जे टीप आहे तर ते एकदम कॉर्नरला आपल्याला घ्यायचे आहे, जास्तही आपण अलीकडे नाही घ्यायची, कारण काय होतं की पायपिंग लावल्यानंतरची जी टीप आहे आपण मारलेली असते जोडताना तर ती थोडी दिसते, थोडं जवळजवळ आपल्याला ह्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता हे बघू शकता जसा मी इथं आपल्या गळ्याचा जो आकार आहे तशी मी इथं टीप मारून घेतलेली आहे. आपलं मधलं जे सेंटरचं कापड आहे तर ते पूर्ण आपण कटिंग करून घ्यायचं. तर हे बघा चारी बाजूने इथं मी टीप मारत आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्रा ते सगळं कापड जे आहे आपण पूर्ण कट करून घ्यायचं.
तर आता हे बघा, मी एक्स्ट्राचं सगळं कापड कट केलं. त्याच्यानंतर आपण टक्स मारायचे आहेत. आता जे टक्स आहेत ते मी साडेतीन इंचावरती मारत आहे. त्याची रुंदी जी आहे साडेतीन आणि उंची साडेतीन मारत आहे. आणि टक्समध्ये कापड मी एकदम कमी घेतलेलं आहे, कारण मी मार्जिन बॅकच्या टक्ससाठी एक्स्ट्रा कधीच घेत नाही, त्याच्यामुळे मी टक्स जो आहे अर्धा इंचापेक्षा सुद्धा थोडासा कमी घेतो. आता हे दोन्ही साईडला आपण टक्स मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण पायपिंग लावायला चालू करूयात. आता मगाशी ज्या पट्ट्या मी घेतल्या होत्या पायपिंगच्या, तर त्या आपण आता घ्यायच्या आहेत आणि त्या एकमेकाला आपण अशा जोडून घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. तर ह्या क्रॉसमध्येच आपल्याला काढायच्या आहेत. कधीही पायपिंग करताना पट्टी जी आहे आपल्याला क्रॉसमध्येच काढायला हवी. कोणी कोणी सरळ काढतात तर त्यांचा गोट जो आहे पलटी पडतो. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं की पायपिंग काढताना कधीही पट्ट्या ज्या आहेत तर त्या अशा क्रॉसमध्ये घेऊनच आपल्याला काढायच्या आहेत आणि त्या आपण अशा जोडून घ्यायच्या आहेत. आता हे जे कापड होतं थोडंसं हार्ड होतं, त्या त्यामुळे मी ह्याला पूर्ण असं मऊ करून घेतलेलं आहे प्रेस करून, ज्याने आपला गोट जो आहे एकदम लगेच असा आतल्या साईडला फोल्ड होईल. तर हे बघा, आता आपण हे पहिल्यांदा आपण हे लावून घेणार आहोत. जसं आपण नॉर्मली पायपिंग लावतो सिंपल, तसं हे लावून घ्यायचं आहे. तर ज्यावेळी मी ही जी पट्टी लाव लावत असतो तर त्यावेळी हाताची सुद्धा तुम्ही पोझिशन बघू शकता की दुसऱ्या हाताची, एक हात आपला पायपिंग लावत असतो, दुसरा हात जो आहे आपण जसा आपण शेप कट केलेला आहे ब्लाऊज पिसाचा तर त्या शेपनुसार आपण कापड जे आहे तर ते फिरवत जायचं आहे. त्यामुळे काय होतं की जे आपण कापड जोडत असतो ते एकदम प्रॉपर शेपमध्ये जोडलं जातं. तर हे बघा, तर दुसऱ्या हाताची तुम्ही पोझिशन बघू शकता की जसा शेप आहे त्या शेपनुसार आपण कापड जे आहे फिरवायचं आहे. तर आता दुसरा हात बघू शकता, मी त्या पिसाला जे आहे धरलेला आहे इकडं. तर हे बघा, म्हणजे आपला जो प्रॉपर शेप आहे तर तो व्यवस्थित येईल आणि जे कोन आहे तर ते सुद्धा व्यवस्थित येईल. तर जसं आपण शेप के कट केलेला आहे तर त्या शेपनुसारच आपण आपला जो दुसरा हात आहे त्या शेपनुसार आपण कापड जे आहे तर ते फिरवत जायचं आहे. आता हे झालं आपलं डिझायनर जो आपला बॅक पा पार्ट आहे तो तो आपण इथं स्टिच करत आहोत. आता सेम हाताची जी पोझिशन आहे तर ते आपण राऊंड नेक जसं आपण पायपिंग मारतो तर त्याला सुद्धा आपण सेम तशीच ठेवायचे आहेत. म्हणजे काय होतं की दोन्ही साईडला कॉर्नरला गोट जे आहे अजिबात उचलत नाही खालच्या साईडला. तर आता हे बघा, अशा पद्धतीने आपण पायपिंग इथं लावून घ्यायची आहे.
आणि पायपिंग लावताना जी टीप आहे आपण अर्ध्या सेंटरलाही नाही मारायची, थोडं सेंटरच्या अलीकडे आपल्याला ही जी टीप आहे तर ती घ्यायची आहे. तर बरोबर कापडाच्या सेंटरवरती आपल्याला टीप मारायची नाही, सेंटरच्या अलीकडे थोडंसं जे कापडाला टीप आहे तर ती मारायची आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं होतं की ज्यावेळी आपण मेन कापडाने अस्तर जोडत असतो तर त्यावेळी आपल्याला जी टीप आहे एकदम कॉर्नरला घ्यायची आहे. आता हे बघा, आता हे बघा जसं आपण नॉर्मल इथं पायपिंगला कापड लावतो तसं मी इथं लावून घेतलेलं आहे. आता आपण हे काय करायचं आहे की इथं जे मी कॉर्ड घेतलेले आहे, दोरी घेतलेली आहे, तर ती दोरी आपण अशी ह्याच्यावरती ठेवायची आहे. आणि जी टीप आपण मारली होती तर त्याच टीपावरती आपण ही जी दोरी आहे तर ती ठेवून अशी स्टिच करायची आहे पूर्ण. तर हे बघा, जी टीप आपण कापड जोडताना मारली होती तर बरोबर त्याच टिपावरती आपल्याला ही, ही जी दोरी आहे तर ती ठेवायची आहे. तर ही पद्धत जी आहे फ्रेंड्स एकदम सोपी आहे. जर तुम्ही नवीन शिवत असाल तर त्यांना अगदी पटकन जमण्यासारखे आहे. जर तुम्हाला पायपिंग लावायला अजून काही थोडासा त्रास होत असेल किंवा व्यवस्थित ते फोल्डिंग होत नसेल तर तुम्ही या पद्धतीची जी पायपिंग आहे नक्की ट्राय करू शकता. त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची जी पायपिंग आहे कशा कशी झालेली आहे किंवा त्याचं फिनिशिंग जे आहे तर ते कसं झालेलं आहे. आता सिम्पली आपण काय करायचं आहे, आतल्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड करायचं. आता हे जे फोल्ड आहे तर ते ऑटोमॅटिकली आपलं खूप छान येतं, तुम्हाला जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही पायपिंगवरती, कारण ज्या जसं जसं तुम्ही फोल्ड करत करत जातात तसं ऑटोमॅटिकली आपली जी पायपिंग आहे तर ती तयार होते. कुठेही पायपिंग लूज पडत नाही, कुठेही प्लेट्स पडत नाहीत, एकदम परफेक्ट अशी जी पायपिंग आहे तर ती येते. तर हे बघा, फक्त आपल्याला कापड जे आहे आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर आपली ऑटोमॅटिक जी पायपिंग आहे व्यवस्थित इथं तयार होते. त्याच्या साईडला बरोबर एकदम कॉर्नरला आपल्याला टीप घ्यायची आहे. जर तुम्ही त्याच्या साईडला एक दाब सोडून जरी टीप घेतला तरी चालेल किंवा एकदम पायपिंगच्या जवळ तुम्ही टीप घेतला तरी चालेल. तर हे बघा, तर आपली पायपिंग जी आहे फ्रेंड्स अशी लावून झालेली आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि ही जी पायपिंग मी आता तुम्हाला सांगितलेली आहे तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मला कमेंट करा की तुम्हाला पायपिंग जी आहे ही जमली आहे की नाही ते. तर आता हे बघा, एकदम प्रॉपर आपले जे कोन आहेत तर ते सुद्धा एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आता तुम्ही या ब्लाऊजचा फायनल लुकसुद्धा बघू शकता की कशा पद्धतीने आपण याला शो बटन लावलेला आहे किंवा लुक्स लावलेले आहेत. बॉटमला मी दोरी दिलेली आहे. आता याचा फायनल लुक बघा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.